तिचा नंबर मिळवा आणि पन्नास हजार रुपये कमवा अशी जर तुम्हालाही तुमच्या एखाद्या मित्राने ऑफर दिली असेल तर थांबा आधी ही दृश्य पहा राहत इंदोरींचा एक लोकप्रिय शेर आहे बुलाती है मगर जाने का नाही इथपर्यंत ठीक आहे बॉस पण ती बोलवतच नसेल आणि तरीही तुम्ही बळजबरी गेलात तर मग पोलीस असा पाहुणचार करतात आता काय झालं ते सविस्तर ऐका नागपूरच्या एका हॉटेलमध्ये तीन मैत्रिणी जेवायला आल्यात या तरुणींच्या टेबला शेजारीच मनोज छाबरा राजेश तालरेजा आणि सुधीर कुराडकर असे तीन मित्रही जेवायला आले तीन सुंदर मुलींना पाहून या आरोपींनी त्यांच्यावर टिप्पणी केली जेवायला आलेल्या मैत्रिणींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पण या तिघं तरुणींचा जो कोणी नंबर आणेल त्याला पन्नास हजार रुपयांचं बक्षीस अशी पैंजच लागली आता पैंज लागली म्हणून या नगांनी त्या तरुणींचा थेट घरापर्यंत पाठलाग केला आणि तिथपर्यंत या तरुणींकडे त्यांनी नंबरची मागणीही केली पण मग या रोड रोमिओंच्या पोलिसांनी कशा मुसक्या आवडल्या या घटनेची पोलिसांना कशी माहिती मिळाली यांना अटक केल्यावर पोलिसांना काय माहिती मिळाली सविस्तर तुम्ही जाय का जो आ, सदर पोलीस स्टेशन के ज्युरिडिक्शन में जो घटना हुई है उसमें जो लेडीज हॉटेल में जो घटना हुई है उसके बाद चेस करके जो घटना हुई है घर जाकर उसमें हमने ऑफेंस दाखल किया है जो तीन लेडीज थी जहाँ डिनर के लिए गए थी उसी टेबल के बाजू में तीन जो आरोपी है वो बैठ के उनको थोड़ा सा बदतेमी जैसी बात भी कर रहे थे आपस में उनके बारे में उसके बाद जब उनकी गाड़ी फिर से क्रॉस हो हुई तो आपस में बीट लगाकर जो लेडीज वहाँ बैठे थे उनका नंबर लेने की कोशिश की उनके सोसाइटी में अंदर जाके उनको इरिटेशन करने की कोशिश की और उनका पीछा किया तो उसके तहत हमने तीन आरोपी को अरेस्ट किया किया है हम आपके माध्यम से सब महिलाओं को यही अपील करते हैं जब ऐसी कोई छोटी छोटी घटनाएं हो जाएगी तब आप तुरंत पुलिस से कांटेक्ट करें कांटेक्ट नंबर में डायल वन वन टू हमारे जो है जो सीधा पुलिस को लग जाता है पाँच या दस मिनट के अंदर वो आपको हेल्प मिल सकती है तो हमने आरोपी को इंट्रोगेशन किया वहाँ उन्होंने यही कबूल किया कि वापस में बीट लगी थी पचास की जो लेडीज़ थी उनके पास जाके उनके मोबाइल नंबर या नाम पूछने आरोपी अरेस्ट है उसमें जो दो मेन आरोपी है मनोज छाबरा और राजेश तलरेजा करके और सुधीर कुराड करे प्रॉपरली नागपुर के रहने वाले हैं हमने पुलिस ने अच्छा इंट्रोगेशन करके अच्छे जो सीसीटीवी फुटेज थे पूरे जो हमारी टीम है पी आई ठाकरे डी बी टीम और डी बी इंचार्ज उन्होंने अच्छी मेहनत करके ये आरोपी अरेस्ट किए हैं अमरावती से आरोपी ना तरुणीचा नंबर तर काही मिळाला नाही पण पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवल्यावर त्यांना मात्र आरोपीचं नाव नंबर आणि घरचा पत्ता मिळाला पोलिसांनी तात्काळ एकाला नागपूर आणि दोघांना अमरावतीतून अटक केली आता या तिघांचा पोलीस चांगलाच पाहूनचार करतायत म्हणून चेष्टा मस्करी तिचा नंबर मिळवून देतो असं म्हणणाऱ्या मित्राला आवर्जून या आरोपींची अवस्था दाखवा कारण तिचा नंबर असो अथवा तिचा होकार तिच्या इच्छे विरुद्ध घेण्याचा अजिबातच प्रयत्न करू नका बिरो रिपोर्ट साम टीवी न्यूज देश देशविदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका